ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील स्वच्छतागृह सुरू करण्याची मागणी. कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असणारे स्वच्छतागृह गेल्या अनेक दिवसापासून बंद अवस्थेत असल्याने लघुशंका व शौचालयासाठी नागरिकांची गैरसोय होत असल्याने नगर परिषद प्रशासनाविरोधात नागरिकांमधून तीव्र नाराजी पुढे येत आहे.
कुरुंदवाड शहरातील मध्यवर्ती भागात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हे नेहमी वर्दळीचं ठिकाण आहे. तसेच कुरुंदवाड शहर मोठी बाजारपेठ असल्याने पंचक्रोशीतील नागरिक खरेदीसाठी या ठिकाणी येत असतात. अशा वेळेला लघुशंका व शौचासाठी नगरपरिषद प्रशासनाने या ठिकाणी स्वच्छतागृह बांधलं होतं. मात्र काही कारणास्तव येथील स्वच्छतागृह गेल्या अनेक महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे. यामुळे बाहेरून येणाऱ्या आणि शहरातील नागरिकांची गैरसोय होत असून येथील स्वच्छतागृह सुरू करावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.